नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सेविका ताईंनी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी सर्वप्रथम तुमच्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या ताईंचे आभार व्यक्त करू इच्छिते की मला बारा मार्च रोजी जो आदर्श अंगणवाडी सेविकेचा पुरस्कार मिळाला, तर त्या पुरस्काराला सगळ्या महाराष्ट्रातील माझ्या अंगणवाडी ताई अस सेविका ताई असतील, माझ्या मदतनीस ताई असतील, पर्यवेक्षिका मॅडम असतील, यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याच्यामुळे मी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कदाचित आपण हे काम करत देखील असाल आणि कदाचित आपलं हे काम राहून देखील जात असेल. तर आज मला मी कुठलाही व्हिडिओ जो करत असते ताई, तर आपल्या मागणीवरच असतो. माझ्या खूप साऱ्या ताईंची मागणी असते तरच मी व्हिडिओ करत असते. तर बघा, आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे आपल्याला जे साहित्य मिळतं आणि जे साहित्य मिळतं ते साहित्य नोंदणी करणं आणि जे साहित्य आपलं खराब होतं त्याचं आपल्याला काय करायचं, हे दोन खूप महत्त्वाचे विषय आहेत. कारण की शासनाकडनं कुठली जर वस्तू मिळाली तर तिची नोंद होणं हे पहिली गोष्ट म्हणजे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट, ती वस्तू जर खराब झाली असेल तर तिचा पंचनामा करून रीतसर त्या गोष्टीची विल्हेवाट लावणं किंवा त्या वस्तूचं काय करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, ज्या जुन्या लागलेल्या सेविका ताई आहेत तर त्यांना नक्कीच बऱ्यापैकी ह्या गोष्टीची माहिती की डेड स्टॉक रजिस्टरमध्ये त्यांनी आधीपासून जे आपल्याला नोंदायचे असतं, जे साहित्य असतं, मग जड साहित्य असेल, हलकं साहित्य असेल, म्हणजे आपल्याला बघा आपल्याला राज्यस्तरावरून काही साहित्य मिळत असतं, आपल्याला जिल्हा स्तरावरून काही साहित्य मिळत असतं, तसंच आपल्याला प्रकल्प स्तरावरून काही साहित्य मिळतं, तस त्याच पद्धतीने आपल्याला ग्रामपंचायत स्तरावरून काही साहित्य मिळतं. आणि एखाद्या वेळेस आपल्याला कोणी गावातनं एन जी ओच्या मार्फत, बचत गटामार्फत, म्हणजे आपल्याला कुठल्याही स्रोतने जर आपल्याला साहित्य मिळत असेल तर त्या साहित्याची नोंद, म्हणजे आपल्याला ते साहित्य आपल्याला कधी मिळालं त्याचा दिनांक, आपल्याला किती क्वा क्वांटिटीमध्ये म्हणजे किती संख्या त्या साहित्याची मिळाली आणि कुठलं साहित्य मिळालं याचं नाव, हे आपण आपल्या जे रजिस्टर आहे त्या रजिस्टरमध्ये नोंदणी करणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपल्याला कार्यालयाकडनं ते रजिस्टर मिळालेलं आहे, परंतु ज्यांना रजिस्टर मिळालेलं नसेल त्यांनी साधी वही जरी केली आणि ती वही म्हणजे रजिस्टर जरी केलं आणि त्या रजिस्टरवर जरी तुम्ही असे कॉलम आखून घेतली की सर्वप्रथम दिनांक, आपल्याला साहित्य मिळण्याचा दिनांक, साहित्याचा प्रकार, त्याच्यामध्ये साहित्याची संख्या, त्याच्यानंतर ते साहित्य कोणाकडून मिळालं आणि शेवटचा कॉलम आपल्याला ठेवायचा आहे की ते साहित्य तुमचं आज कंडिशनला चांगलं आहे का नादुरुस्त आहे, म्हणजे खराब झालं आहे की चांगलं स्थितीमध्ये आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपले वजन काटे असतात, मग वजन काटे तुमचे चालू स्थितीत आहेत का किंवा मग ते खराब झालेत का, तर असे कॉलम तुम्हाला जर तुमच्याकडे रजिस्टर नसेल मिळालेलं तर तुम्ही असं रजिस्टर जरी आखून घेतलं तरी चालणार आहे. त्याच्यामुळे मग आपल्याला तिथं उल्लेख करायचा आहे. जर तुम्हाला ग्रामपंचायतकडनं साहित्य, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपल्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची खेळणी मिळाली, वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य मिळालं, म्हणजे जे आपल्याला पूर्वशालेय शिक्षणासाठी उपयुक्त असं साहित्य देखील मिळालं, परंतु याची नोंद कुठंतरी होणं हे खूप अनिवार्य आहे.
कारण की शासनाची एकही वस्तू आपल्याला मिळत असेल तर त्याची नोंद करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि शहरी भागातील ज्या अंगणवाड्या आहेत तर त्यांच्याकडे अंगणवाड्या या छोटे छोटे असतात आणि त्यांना साहित्य ठेवणं कठीण असतं. तर अशा वेळेमध्ये तुम्ही ते साहित्य आपल्या कार्यालयाकडे जमा करायचं आहे आणि तशी नोंद तुम्ही तुमच्याकडेच ठेवा किंवा ते साहित्य तुम्ही ताब्यात घेऊ नका. म्हणजे असं होईल की आपल्याकडे ठेवायला जागा नाही आणि आपण ते साहित्याची व्यवस्थित आपण ठेवत आहोत का, तर ह्याची काळजी घेणं, ते रजिस्टरमध्ये नोंदवणं प्रत्येक वेळेस. आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याला बेबी केअर किट येतात, तर ते त्याची किती संख्या मिळाली, त्याची तारीख आपल्याला टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डेली स्टॉक रजिस्टर असेल किंवा तुमच्याकडे ते रजिस्टर नसेल तर ते रजिस्टर तुम्ही मी सांगितलेल्या नमुन्यामध्ये आखून घेणं आणि त्याची नोंद ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याचा दुसरा भाग दुसरा भाग म्हणजे आता आपल्याकडे खूप सारं साहित्य येतं, आपल्याकडे लोखंडी घसरगुंड्या आल्या, आपल्याकडे लोखंडी पेट्या मिळाल्या, आपल्याला प्लास्टिकच्या घसरगुंड्या मिळाल्या, खेळणी मिळाली, खूप सारी अशी साहित्य आपल्याला एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत आपल्याला मिळत असतं, आपल्याला ग्रामपंचायत स्तरावर देखील मिळत असतं. परंतु ते मिळालेलं साहित्य तर आपलं खराब झालं तर मग खराब झालेलं साहित्याचं आपल्याला काय करायचंय, तर बघा याच्यासाठी आता आमच्या ज्या सुरुवातीच्या मॅडम होत्या, अगदी सुरुवातीच्या जशी मी लागली त्यावेळेसच आमच्या मॅडमांनी सांगितलेलं होतं की आपल्याला ज्यावेळेस कुठलंही साहित्य मिळालं त्याची नोंद करा आणि दुसरी बाजू म्हणजे ते साहित्य जर खराब झालं तर त्याचा रितसर पंचनामा करा. पंचनामाचा अर्थ काय होतो की आपल्याला आपले जवळपासचे आपले ग्रामपंचायत सदस्य असतील, आपल्या गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असतील, म्हणजे पाच ते सहा लोकांच्या समक्ष त्याचं आपल्याला त्यांच्या सह्या घ्यायच्या, ते खराब झालेले आणि त्याच्यानंतर ते जरी विकलं आणि त्याच्यातनं आपल्याला अंगणवाडीसाठी आपण दुसरं काही साहित्य खरेदी केलं तर अशा पद्धतीने जर तुम्ही रजिस्टरला पंचनामाच्या स्वरूपाने नोंद केली तर तुम्ही ते साहित्य विकू शकता. परंतु जर तुम्ही कुठल्याही प्रकारचा पंचनामा न करता जर तुम्ही ते साहित्य विकत असाल तर ते देखील चुकीचं आहे, कारण की जर एक रुपयाचं जरी साहित्य असेल तर त्याचं नोंद करणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आता हे मला आमच्या मॅडमांनी सांगितलं तेच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, कारण की त्या ज्या मॅडम होत्या आम्हाला उषा पाटील मॅडम म्हणून, तर त्यांना खूप अनुभव होता, त्यांच्याकडे खूप म्हणजे त्या खूप सुपरवायझर म्हणून त्यांच्याकडे खूप सारा मोठा असा अनुभव होता आणि त्यांना बऱ्यापैकी प्रशासकीय नॉलेज देखील खूप चांगलं होतं आणि त्याच मॅडमांच्या सहवासामध्ये मी घडलेली आहे, खूप साऱ्या गोष्टी देखील त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी करत आलेली होती आणि जे मला आधीपासून माहिती आहे तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न करत असते. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सेविका ताईंनो तुमच्याच मागणीवर आजचा व्हिडिओ होता, त्याच्यामुळे आपल्याला मिळालेल्या साहित्याची नोंद करणं हे अनिवार्य आहे आणि खराब झा खराब झालेल्या साहित्याची आपल्याला पंचनामा रितसर करून पंचनामा कसा केला हे देखील मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला गावातील आपले ग्रामपंचायत सदस्य असतील, आपल्या जिल्हा परिषदचे सर असतील, म्हणजे आपल्याला पाच ते सहा व्यक्तींच्या तिथं समक्ष फोटो आणि सह्या घेऊन आपल्याला तसं करायचं आहे आणि त्याच्यानंतर अधिकृतरित्या त्या साहित्याला विकून त्याच्याच बदल्यावर अंगणवाडीसाठी साहित्य आणायचं अशा पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजे आपल्याला अंगणवाडी केंद्रातील आपल्या जे साहित्य इकडं तिकडं फेकलं जातं तर अशा पद्धतीने करायला नको. कारण की तुम्हाला एक गोष्ट सांगते की भविष्यामध्ये जर तुमच्या अंगणवाडीला जर कोणी व्हिजिट केली तर आधी सर्वप्रथम डेड स्टॉक रजिस्टर म्हणजे साहित्याचं रजिस्टर चेक केलं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या साहित्याचं काय झालं हे पाहिलं जातं. त्याच्यामुळे हे रजिस्टर करणं किती अनिवार्य आहे हेच मला तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. त्याच्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या ज्या काही नवीन ताई असतील किंवा आपल्या काही ताईंपर्यंत असे व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांना देखील आपलं रजिस्टर मेंटेन करता येईल. हेच मी वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा देखील प्रयत्न करत असते आणि आजचा देखील माझा तोच प्रयत्न होता. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.